नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal News मराठी. मागासवर्गीय विद्यार्थ्यांना समान धोरण नावाखाली घातलेल्या जाचक अटी रद्द करा. राष्ट्रीय चर्मकार महासंघ अकोल्याच्या वतीने निवेदनाद्वारे इशारा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिला तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. त्याचसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशातील बालकांना शिक्षण हे अतिआवश्यक केले. त्यासाठी शिक्षण हक्क कायदाही आणला. त्यासाठी मागासवर्गीय समाज मोठ्या प्रमाणावर शिक्षित झाला आणि मोठमोठ्या मुद्द्यावर कार्यरत झाला. त्यामुळे मागासवर्गीय समाजाची आर्थिक स्थिती मजबूत होत असतानाच त्यांची ही प्रगती थांबविण्यासाठी सरकारने मागासवर्गीय विद्यार्थ्यांना समान धोरण नावाखाली जाचक अटी घालून त्यांची अडवणूक सुरू केली आहे. महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शासनाकडून देण्यात येणाऱ्या परदेशी शिष्यवृत्तीमध्ये समान धोरण नावाखाली दिनांक 30 ऑक्टोबर 2023 रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागतर्फे काढण्यात आलेल्या परिपत्रकानुसार जाचक अटी घातल्या आहेत. मागासवर्गीय विद्यार्थ्यांना समान धोरण नावाखाली घातलेल्या जाचक अटी रद्द करा, अन्यथा आंदोलन करणार असल्याचा इशारा आज राष्ट्रीय चर्मकार महासंघ अकोल्याच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे पदाधिकारी गजानन भटकर, आशाताई चंदन, लीनाताई चिम, रामभाऊ उंबरकर, प्रवीण चोपडे, शिवलाल इंगळे, सुनील झेड गवई, नागोराव ठोसर, किशोर काकडे, गव्हाळे टाले, संतोष इंगळे, अजय चोपडे, सौ वनिता सुशील गवई, मंदा रेवसकर, संदीप सरदार, जिल्हा परिषद सदस्य सुमित पांझाळे, श्याम शेगोकार, राहुल शेगोकार आदी चर्मकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.